नायगाव जिल्हा नांदेड येथील कवी, साहित्यिक आणि उपक्रमशील शिक्षक श्री वीरभद्र मिरेवाड यांच्या कौटुंबियांकडून दरवर्षी साहित्य क्षेत्रामध्ये आपल्या मातोश्रींच्या नावे मातोश्री केवळबाई मिरेवाड राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्कार दिले जातात. पुरस्काराचं हे पाचवं वर्ष असून या वर्षीच्या दोन पुरस्कारांची घोषणा करण्याची संधी मला उपलब्ध झालेली आहे. मातोश्री केवळबाई मिरेवार राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्कार, रोख रक्कम 2000, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र समारंभपूर्वक देण्यात येऊन त्या कलाकृतीचा आणि लेखकाचा गौरव केला जातो. मातोश्री केवळबाई मिरेवार उत्कृष्ट कादंबरी राज्यस्तरीय पुरस्कार यावर्षी 2024साठी डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या कडेलोट या कादंबरीसाठी मी घोषित करत आहे आणि संस्कृती प्रकाशन पुणे यांनी कादंबरी प्रकाशित केलेली आहे. त्यासाठी मी डॉक्टर श्रीकांत पाटील यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच कवितेसाठी इंजिनियर शिवाजी चाळक यांच्या कोरड्या घशाचा ताळेबंद या कविता संग्रहाची मी या पुरस्कारासाठी शिफारस करत आहे. या दोन्ही कवी आणि कादंबरीकार यांचे मातोश्री केवळबाई मिरेवार राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
नमस्कार, मी PANDURANG PUTHEWAD, नायगाव जिल्हा नांदेड येथील सृजनशील लेखक व उपक्रमशील शिक्षक वीरभद्र मिरेवाड यांच्या मातोश्री कैलासवासी सौभाग्यवती केवळबाई मिरेवाड यांच्या नावाने दरवर्षी राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार दिला जातो. पुरस्काराचे हे पाचवे वर्ष आहे. यावर्षी कथा विभागात अथर्व पब्लिकेशन धुळे यांनी प्रकाशित केलेल्या दीपक तांबोळी यांच्या वाटणी या कथा संग्रहाला हा पुरस्कार मी घोषित करत आहे. पुरस्काराचे स्वरूप 2000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र असे आहे. त्याचबरोबर यावर्षी दिलीपराज प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेल्या पिंपळे जगताप तालुका शिरूर येथील सचिन बेडभर यांच्या मामाच्या मळ्यात या बाल कविता संग्रहाला हा पुरस्कार घोषित करत आहे. पुरस्काराचे स्वरूप 2000 रुपये रोख, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असे आहे. स्थानिक पुरस्कार संयोजक वीरभद्र मिरेवाड सर घोषित करतील.
पुरस्कार विजेत्यांचे मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.
नमस्कार. आज मातोश्री कैलासवासी केवळबाई मिरेवाड यांचे सहावे पुण्यस्मरण आहे. माझ्या आईच्या नावाने देत असलेल्या या पुरस्काराची घोषणा निवड समितीचे प्रमुख डॉक्टर अशोक कोते कोळी आणि सदस्य तथा गणगोत प्रकाशनचे संचालक PANDURANG PUTHEWAD यांनी राज्यस्तरीय पुरस्काराची घोषणा केली आहे. मी आपल्यासमोर आता स्थानिक पुरस्काराची घोषणा करणार आहे. यावर्षीचे स्थानिक पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर बाळू दुगडुमवार यांच्या ग्रंथाली प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या अस्वस्थायन आणि चंद्रदर्शन या कवितासंग्रहाला, तर गणगोत प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या उद्धव सोनकांबळे यांच्या भावबनातील भ्रमंती या कवितासंग्रहाला आणि मुखेड येथील प्रसिद्ध साहित्यिक तथा संवेदना प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या आकाश उतरले शब्दात या VN Ghongade यांच्या पुस्तकाला मी हा पुरस्कार घोषित करत आहे. लवकरच एका विशेष समारंभात नांदेडचे लोकप्रिय खासदार वसंतराव पाटील चव्हाण, प्रसिद्ध साहित्यिक तथा ज्येष्ठ कवी माननीय जगदीश कदम सर, त्याचबरोबर वाघूरचे संपादक तथा प्रसिद्ध कवी नामदेव कोळी, ईशा प्रकाशनचे संचालक आदरणीय दत्ता डांगे सर आणि बरबडा नगरीचे माजी सरपंच बालाजीराव मद्देवाड यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा संपन्न होईल. धन्यवाद.